श्री स्वामी समर्थ. ज्या लोकांना लक्ष्मी देवीला प्रसन्न करायचे असते, आपल्या घरामध्ये कायम धनसंपत्ती राहावी, आपल्या घरामध्ये कायम ऐश्वर नांदावे असे ज्या लोकांना वाटत असते त्यांनी श्रीयंत्राची पूजा करावी. कारण श्रीयंत्र ही लक्ष्मी देवीचे प्रभावी यंत्र आहे. या यंत्राची पूजा केल्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी देवीचे वास्तव्य कायम राहते. कारण श्रीयंत्रामध्ये परब्रह्मा, परमविष्णू आणि परमशिवासहित निवास करते. म्हणून श्रीयंत्राची पूजा केल्याने विश्वातील समस्त देवी देवतांची पूजा केल्याचे पुण्य मिळ मिळते आणि त्याला समृद्धी लाभते. आता श्रीयंत्रामुळे आपल्या घरामध्ये श्रीयंत्र असल्यामुळे काय काय प्रभाव पडतात ते बघा. तर श्रीयंत्राच्या नुसत्या अस्तित्वाने सभोवतालचे वातावरण शुद्ध आणि मंगलमय होते. ज्या घरात हे यंत्र असते त्या घरात नेहमी समृद्धी नांदते. श्रीयंत्रामुळे विद्या, शक्ती, यश, मान सन्मान, ऐश्वर आणि सकल समृद्धी प्राप्त होते. या यंत्रामुळे सर्व प्रकारचे भय नाहीसे होते. या यंत्रामुळे दुःख, त्रास, साडेसाती, व्याधी आदी संकटापासून मुक्ती मिळते. या यंत्रामुळे सर्व मनोकामनांची पूर्ती होते आणि आनंदी जीवन प्राप्त होते. तसेच हे यंत्र म्हणजे सर्व संकटातून मुक्त होऊन यशाकडे जाण्याचा राजमार्ग आहे. श्रीयंत्रामध्ये श्रीयंत्र जर का आपल्या घरी असेल तर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करण्याला अत्यंत महत्त्व देण्यात आले आहे. हे कुंकुमार्चन आपण रोज करू शकतो किंवा मंगळवार आणि शुक्रवार या देवी हा देवीचा वार असल्यामुळे देवीची उपासना कर करण्यासाठी म्हणून आपण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करू शकतो. तर कुंकुमार्चन कसं करावे? तर आपल्या घरी श्रीयंत्र असले किंवा लक्ष्मी देवीची मूर्ती असेल त्या देवीला, लक्ष्मी देवीच्या मूर्तीला किंवा श्रीयंत्राला एका प्लेटमध्ये ठेवावे आणि त्यावर कुंकुमार्चन करावे. कुंकुमार्चन करावे म्हणजे एक चिमटीने त्याच्यावर कुंकू अर्पण करावे. चिमटीमध्ये कुंकू घ्यायचं आणि श्रीयंत्र श्रीयंत्रावर कुंकू टाक. श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करण्यासाठी अन्य काही साधनांची आपल्याला गरज नाही, तर आपल्याला फक्त कुंकुमार्चन करताना एक आपल्या दोन बोटांच्या चिमटीमध्ये कुंकू घ्यायचं आणि श्रीसुक्ताचं पठण करत करत कुंकुमार्चन करावं. प्रत्येक एक एक ओवीनंतर कुंकू त्या श्रीयंत्रावर टाकत जावे आणि फलश्रुतीच्या वेळेस हात जोडून देवीची प्रार्थना करून फलश्रुती वाचावी. शास्त्र असं म्हणतं की शक्तितत्वाची निर्मिती लाल प्रकाशातून झाली आहे, म्हणून कुंकुवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते. म्हणून श्रीयंत्रास कुंकुमार्चन केल्यास ते जागृत होते आणि जागृत मूर्तीतील शक्तित्व कुंकुवात येते. नंतर हे कुंकू आपल्या कपाळास लावावे, यामुळे खूप चांगले अनुभव येतील. आता बघा, कुंकुमार्चन आपण जर का रोज केले तर त्या श्रीयंत्रावर भरपूर कुंकू गोळा होईल. ते काय करायचं, ते कुंकू एका छोट्याशा डब्बीमध्ये किंवा आपल्याला जसं जमेल तसं एखाद्या वाटीमध्ये किंवा झाकण ज्याला लावता येईल अशा एखाद्या गोष्टीमध्ये ते कुंकू काढून ठेवावे आणि व्यवस्थित देवाजवळ ठेवून द्यावे. जेव्हा जेव्हा स्त्रियांनी रोज हे कुंकू आपल्या कपाळास लावलं तरी चालेल.
पुरुषांनाही आपण टीका जेव्हा लावतो तेव्हा हेच कुंकू लावलं तरी चालेल. आपल्या घरात लहान मुलं असतात तेव्हा याच कुंकाचा आपण वापर केला तरी चालेल. म्हणजे एक प्रकारे लक्ष्मीदेवीचा आशीर्वाद आपल्या घरातील सर्वांना मिळतो. आणि कुंकुमार्चन करताना दुसरं कुंकू त्याच्यावर टाकावे, हेच कुंकू आपण गोळा केलेलं कुंकू त्याच्यावर टाकू नये. या प्रकारे श्रीयंत्र हे अत्यंत प्रभावी असं माध्यम आहे जे लक्ष्मीदेवीला प्रसन्न करण्यासाठी प्रभावी यंत्र आहे. ते आपल्या घरात कायम असावे, ज्याने सुख, समृद्धी, ऐश्वर आणि समाधान आपल्या घरामध्ये नांदेल. श्री स्वामी समर्थ.